नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये अनिल भैया अमर रहे अनिल भैया त्यांच्या कामान अमर झालेलेच आहे पण अनिल भैया सारखं का काम आपण कधी सगळे करणार अनिल भैयाना जर आपल्याला त्यांची आठवण कायम ठेवायची तर या नगरमध्ये हातामध्ये भगवा खांद्यावर भगवा उकरणं घेऊन अनिल भैया पस्तीस चाळीस वर्ष या नगरमध्ये नुसतं नेतृत्व केलं नाही ने शिवसेनेच सामान्य माणसाला त्यांचा आधार वाटत होता शिवसेना मध्ये त्यांच्यानंतर ही जबाबदारी आता जे मंचावर बसलेले आहे त्यांची मला सकाळपासून व काल मी इथे सकाळपासून मला हे सगळं खरं आहे मी असं म्हणतो ना तुम्ही जे अनिल भैग्याने घडवलेले शिवसैनिक आहात पदाधिकारी आहात तुम्ही या लोकांचं संरक्षण म्हणून प्रश्नावरती का उतरत नाही आणि म्हणून मी आज सकाळी जाहीर केलं या नगरमधला जो काय ताबे मारले ना काय शब्द आहे ताबेमाल ताबेमाल म्हणजे आता बापाचं राज्य असल्यासारखं कोणत्याही जमिनीवर ताबा घ्यायचा कोणत्याही प्रॉपर्टीवर ताबा घ्यायचा पोलीस प्रशासनाच्या मदतीनं दादागिरी करायची लोकांचे खून करायचे खून केल्यावर परत पोलिसांवर दबाव आणायचा गुन्हेगारांना अटक होऊ नये म्हणून या गुंडगिरी वृत्त मग तो आमदार असेल किंवा खासदार असेल ते सारू असतील ना तर व्याही असतील ते सारू असतील ना तर व्याही असतील या सगळ्या गुंडगिरी आणि झुंडगिरी वृत्त या नगरमध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखाली पहिला एक प्रचंड मोर्चा निघेल आणि मी सांगेल हा जो मोर्चा आहे या गुंडगिरी विरुद्ध शिवसेनेचा किंवा माझ काय सकाळीचा अनिल भैयाला हीच खरी श्रद्धांजली असेल नुसतं अनिल भैयाचं नाव येऊ नका ना मध्ये एक आपला नाही सांगणार अनिल भैयाच्या तुरंजीव नाही सांगणार अन्न भैयाच्या सहकार्यांना अनिल भैयासारखं वागायला आणि जगायला शिका आणि ते कष्ट कुठला <्चाल> बघ काय होते अरे असे खूप गुंड आम्ही पाहिले शिवसेनेचा जन्मल माहित नाही आमचा जन्म रस्त्यावर झालेला आहे दगड खात आणि दगड मारत तुमच्यापेक्षा जास्त मारे आम्ही गेले आम्हाला सांगू नगरमध्ये तुम्हाला एक उत्तम संपर्क प्रमुख पुनल रूपाने रूपानं लाभलेला या नगरमध्ये आता मी सुद्धा लक्ष घालणार नुसतं लक्ष घालणार नाही तर विधानसभेपासून लोकसभेपर्यंत शिवसेनेचा भगवा झेंडा कसा फडकेल हे सुद्धा आम्ही पाहणार काय <laughs> <भाएं> म्हणताय <laughs> लोकसभेची जाता शिवसेनेला गावी म्हणत हा महाराष्ट्र शिवसेना घेणार आहे पुणे लोक घाबरतात तिथे बोलायला तुमची उलगेली कोणाची मुलगे गेली कोणाच्या जीवावर चालली आहे कोण आहे त्यांचे बोल येऊ द्या का समोर आम्ही येतोय नगर मध्ये आलेलो आहे तुमचा संग्राम असेल ना तर आमचा महासंग्राम यायला आमच्या आसपास या राखा मी तर बनेन शिवसेनेचे कोहीम राबवायला पाहिजे ज्यांच्या ज्यांच्या जागा जमिनी जबरदस्तीने घेतलेले आहे ताब्यात त्यांना आवाहन करा शिवसेनेच्या कार्यालयात आहे आणि माहिती द्या एक दिवस ठरवा एक दिवस ठरवा या दिवशी सगळ्यांनी आपली कागदपत्र घेऊन आमच्या पक्ष कार्यालयातल्या शिवसेना कार्यालयातल्या ते गोळा आणि तो मोर्चा हे सगळे कागदपत्र त्या पोलीस समितीच्या हो टेबलावर असता गृहमंत्राच्या टेबलावर आता हे तुमचं राज्य पण राज्य जाणार लक्षात ते राज्य टिकणार नाही हे राज्य आव्यच आहे हे पापातून निर्माण झालेलं राज्य आहे नगर मध्ये खास करून सांगायला आलेलो आतापर्यंत हा जिल्हा सम्राटांचा महा सम्राट किंवा तो सम्राट पण आता या सम्राटावर शिवसैनिकाचं सामान्य माणसाचं राज्य शेतकऱ्यांचं राह कष्टेल नाशिक मध्ये शिवसेनेचं अधिवेशन झालं फार लांब नाही अरे जातो रे माझा आवाज मध्ये बावीस जानेवारीला शिवसेनेचा अधिवेशन होत बावीस तेवीस बावीस तारखेलासेसिवकांचा सत्कार झाला प्रभू श्रीराम अरे शिवसेना नसतील विचार करा नरेंद्र मोदीला तिथे जाऊन अयोध्ये रामाची पूजा करता आली असती कर। का आपल्या नगरमधले सगळे अयोध्ये दिलेला पूजा आपण सत्कार नाशिकला आपण शंभर या महाराष्ट्रातून हजारो शिवसैनिक गेले होते हजारो आणि नुसते गेले नाही देवेंद्र फडणवीस प्रवाने नागपूरच्या स्टेशनवर आणि फोटो काढले नाही आणि पण अयोध्य बसले नाही तर ज्या महान कार्यासाठी बाळासाहेब ठाकरे त्यांना आदेश दिला होता सगळं त्या परत परत हे नकोय वर्दी जाऊन हातोडे मारण्याचे आपले शिवसैनिक होते आणि म्हणून काल पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरा श्रीरामाची प्राण प्रशिक्षा करू शकतो अयोध्येमध्ये मध्ये प्राण फुटण्याचं काम आपण काही केलं तो शिवसैनिक नगरमधल्या गुंडश्रीच्या झालेला काय मगाशी आपण शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला आपण शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला कांद्याचा प्रश्न मांडला दूध उत्पादकांचा प्रशासन प्रश्न या निमित्ताने निमित्तानं ते भाजपवाले घरोघर अक्षता वाटत करत होते अक्षर देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये ते अक्षरकडून पाणीकडे सुद्धा आहे स्वागत केलं तुला काय आहे माझी ते प्रभू श्रीरामाणभटीच्या अक्षर वाटत तुला चांगल्या अक्षरता वाटतय त्याच्यापेक्षा आधी जे तुम्ही पंधरा पंधरा लाख रुपये आम्हाला देण्याच्या कळून गेलं होतं ना ते अक्षरता म्हणून वाटा वाटा आम्हाला कामाची पूजा करायला आम्ही समजाव्या मानाला भाव द्या काम्याला नाही अक्षता प्रभु रामाच्या रामा नावाला उत्सव साजरे करायचे करा आम्ही करू राम सगळ्यांच्या रामाबरोबर हाताना काम सुद्धा द्या हा आपला एक महत्वाचा महिला वर्ग बसले ना किती मोठ्या प्रमाणात बसलाय ना काय महागाई त्याच्यावर प्रधानमंत्री मोदी बोलत नाही त्याच्यावर कोणी बोलला काय दोन कोटी रोजगार देणार होते दोन कोटी आतापर्यंत दोन हजार रुपयाला आपण रोजगार मला अंतर वाटतंय नरेंद्र मोदींना प्रभू श्रीरामाची मोदी पाहून त्याला प्रभू श्रीरामांची मूर्ती पाहून आलेली होती की आमचा गुरुतला सर्वोच्च आनंदाचा अश्व या माणसाला हमखास वाढू येत पण याला पुलवामामध्ये चाळीस जवान शेख झाले तेव्हा हा माणूस राहिला नाही या महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकरी आत्महत्या करतात तेव्हा हा माणूस राहिला नाही तेव्हा तुम्हाला वाईट वर्षाने तुला तू आले नाही पण रामाची मृत्यू बोलू लढण्याचं नाटक असतात कळत काय नाटक काढले आणि तुम्हाला वाटत असेल हा प्रभू आहे का निवडणुकीत तुम्हाला मत देईल की शक्य नाही

काय काम केलंय कोणते प्रकल्प आणले येथील काय शेतकऱ्यांसाठी केलंय प्रश्न आपण आता उद्या का नगर जिल्ह्यात राजकारण चार लोकांच्या हातामध्ये असतात बाकी सगळं आपण सगळे आपण आत्ता माननीय उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख महाराष्ट्र जिंकायला निघालेले आता राहणार नाही आणि उद्धव ठाकरे केलाय बाळासाहेब ठाकरे साठ वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरे स्थापन केली या महाराष्ट्रासाठी मराठी माणसा इलेक्शन कमिशनला शिवसेना स्थापन केली होती तर राहुल नांदेड शिवसेना स्थापन केली होती शिवसेना अपना सारे सामान्य मिला शिवसेने के नेतृत्व उद्धव करता है शिवसेना को जगत को विचारा पाकिस्तान ला विचारा बंग्लादेशा ला विचारा शिवसेना शिवसेना बाहबसेना उद्धव ठाकरे राहुलकर मतलब शिवसेना शिंदे अरे को

फक्त गुजरातला चाललेलं आहे या महाराष्ट्राने मुंबईतल्या देशाचं कोणी यावं मुंबईत आणि महाराष्ट्रात आणि कोड राज्य असताना गुजरात ज्वाही कंगाल करण्याचा प्रयत्न करतायखाडी करण्याचा प्रयत्न आहे आज महाराष्ट्रावर सूर गजा आपण संत मराठी माणूस आणि नगर जिल्ह्याला सुद्धा नव्याची फार मोठी परंपरा अनेक जिल्ह्या झाल्या आहेत संयुक्त महाराष्ट्रावर झालेला आहे गुरुद्ध झालेला आहे पंडिसाहेरुद्ध झालेला आहे आणि आता

जास्त महत्वाचं जास्त कष्ट घ्यावे लागले जास्त मेहनत घ्यावी लागली लोकांपर्यंत पोचाव लागेल लोकांना विश्वास द्यावा लागेल प्रभू श्रीराम आपल्या पाठीशी आहे ते भारतीय जनता पक्षाबरोबर मागे राष्ट्र प्रभू श्रीराम हे सत्ताच्या बाजूने असतात आणि सत्य आपल्याला मगाशी हनुमानाची आठवण करून दिली भद्रकलेची आठवण करून दिली तो बद्रकलेची कला सुद्धा आपल्या जास्त साठवण्या करायचे धोक्यात घालू अशा प्रकारची ताकद आपल्या मंदिरात

ज्या प्रकारचं वातावरण कालपासून काल पासून या जिल्ह्यामध्ये पाहतोय या शहरामध्ये पाहतोय माझ्या पुढच्या दौराच्या वेळेला हे चित्र आधी बदललेलं असेल हे चित्र मस्त बदललेलं नसेल तर इकडले सगळे ताबेमा गिळात घातलेले असतील उगाच म्हणत नाही

आम्हाला घडवलं नाभरच पण घडवलं नाही फोज बाळासाहेबांनी उभी केली त्याच्यापैकी आम्ही शिवसैनिक अरे ईडीवाले येतील मोदीच्या पगार येतील या महाराष्ट्राचा स्वाभिमान मराठी माणसाची अस्मिता सामान्य माणसाचा वाज आम्ही धुलन करू आणि शिवसेना ज्याच्यावर तुम्ही हल्ला केलाय त्या हल्ल्यातून जा रक्ताचे थेंब सांगलेले आहेत त्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा बदला घेतल्या हा शिवसेने गप्प बसणार नाही इतके सांगतो आणि दुसर आपली रगा देतो जय हिंद जय महाराष्ट्र